पिलती का नाही म्हणून सांगत बघू ते जायला सांग. मग मी म्हणतो हो ठीक आहे, माझं चुकलं मग लगेच.
तुम्ही त्याचं खोटं बोलता पण रिटर्न बोलता.
नाही, अरे सांग ना मग बाबा, मी आज उपास धरलाय, मी नाही पिली पहिला चाय म्हण बघू.
चाललं तो म्हण तुझ्या लय चरबी आहे राहणार.
म्हण की बघू.
हे बघा. Hello guys, good morning, welcome to my new vlog. साहेबांचे मॉर्निंग वॉकिंग सुरू झालेले आहे. जवळपास इथवर आलेलो आहे. आता रिटर्न फिरायचं आहे. मस्तपैकी सूर्य अर्धा वर गेलेला आहे, अर्धा खाली आहे दिसतोय. तोच लालसर बुंद सूर्यम आवाळ आहे. थोडासा काल हलकासा झालेला आहे, एवढा पण नाही, एकदम हलकासा. चला जाऊ रिटर्न घरी आणि मग तुम्हाला भेटू. ए चल इकडे चल, तू पण ना लगेच सुरूच करतो. इकडे चल, इकडे फिर. हा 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 बघा
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला.
फिर इकडे. हां माकड तोंडी बघा. हो आले पुसलं वे.
बसलं सगळं.
काय झालं तर
एवढं कसं काय बाहेर पडतं?
फरायचं सांडलं इकडे तिकडे.
हे काय तुमचं तुमचं खाताना एवढं कसं काय पडतंय बाहेर?
नाही नाही नाही, शक्यच नाही.
हा हे काय हे सगळं?
ते नाही, ते वेगळं आहे,
हे
हा
ते वेगळं आहे.
फरायचं काय झालं स्पेशल? पप्पा नाश्ता करतात फरायचं. चला सुरू करू आपण पण आता जाऊ पटकन डबा घेऊ. बघा बसलेला येतं.
कामासाठीच बायका घ्यायची, बाकी काय नाही.
हे बघा, हे मला म्हणतात पंखा बंद करा, पंखा बंद कर. स्वतः
बाहेर.
हा
पंखा चालू कट केला माहिती आहे तर पटकन बंद करावा पंखा.
तसलं नाही समज. हा हा तसलं नाही करत.
नुसतं मापा काढायची.
माप काढायचे आणि मग स्वतःच खोटं असायचं पण रिटर्न बोलायचं असं आहे.
का बंद केला ना मला सांगा. लय चालू चीज आहे.
चल इकडं
You very chalak bro. हाँ, बहुत चालाक.
इकडं घे तुझा डबा.
चला म्हणजे नादाला लागून उपयोग नाही.
डबा
पैसे घेतले का परत तिथं हे नाही, भरपूर पैसे घे.
हो घेतो. Yes boss.
काय?
तुझ्या मागं पैसे लागले बस.
मनी मनी is power तुमचा.
बास की काय अवघड आहे, शुगर असून पण माणूस काही कंट्रोल करणार.
Money is power, money is power.
हे बघ नाही पण म्हणा
नको म्हणून सांगतो तुला.
वरच्या वर. चला नको काय गरज,
चटणी थोडी थोडी दिलेली दिलेली आहे मला.
मीठच नाही त्यात.
बशी घे तर मीठ नसतं कसं.
मीठच नाही म्हणते.
कप कप दे नसू दे, तुम्हाला लागतं मीठ.
बघ खाऊन खाऊन नाही का बघ, तुला कळलं.
अरे देवाला ठेवलं का भाजी घातली
ठेवलंय. ठीक आहे. कप चहा पिते आता गरमागरम.
काय काय सगळं सगळं.
पे फ्रेश हो.
डबल आहे.
डबल चहा.
होय डबल कशाला डबल
हा, एक नाही डबल चहा आहे आता.
वा
डबल असतो.
मगाशीच पिल्या चहा.
होय ना,
हा,
तुला दिसतं का पेलेलं कुठं
उपास आहे तिनं सांगू दे, उपास रविवार धरलाय.
खरं आता ही खरी वेळ आलेली आहे.
हा उपास आहे, पिलती का नाही म्हणून सांगू बघू ते जायला सांग. मग मी म्हणतो हो ठीक आहे, माझं चुकलं मग लगेच.
तुम्ही त्याचं खोटं बोलता पण रिटर्न बोलता.
नाही, अरे सांग ना मग बाबा, मी आज उपास धरलाय, मी नाही पिली पहिला चाय म्हण बघू.
चाललं तो म्हण तुझ्या लय चरबी आहे.
म्हण की भाऊ का इथंच पाणी मुरते ना, मग कसं
हे बघा पाणी इथं मोरते म्हणतात.
पाणी मुरलेलं ते काय बाहेर पडतंय.
मी मुरलं मी असं नाही, कागद काढला, शेंगा पसरल्या,
हे बघा होय गाडी
वास
कांद्यावरती काढलं,
पुसली,
मारला, वास मारला.
गायेला हात मारला, कायच गेलं थोडं.
ऑइलिंग केलं. आमच्या बग्याला झोपून देणार.
अरे वेळ करू नका र, दररोज इथंच नुसतं हे. भर डबा, ओके डबा भर.
चला गेल्यावर भेटतो, आता आल्यावर भेटतो. तर आता आमचे राजे झोपलेले आहेत, पसरलेले आहेत निवांत, उमऱ्यावर डोकं ठेवून हो करतो आणि माकड तोंडा. चला आवरोय का, जाऊया. होय घ्यायचे. बैला कसा बसलाय, दरवाजा लावता येत नाही. आणि
उभा राहिला एका ठिकाणी गेल्या बाटलीमधून पाणी.
हे बघा तिसरं जाईल यांचं तर. चला दरवाजा कोणी लावू नये, आत कोंडू नये म्हणून ह्याची आयडिया आहे. बैल का लय हुशार आहे.
परत डबड मी तिकडे पडायचं परत ठीक.
चला
ओके चला, मला जाऊ दे. चला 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 चला. तो मला अडवायचं, मला अडवायचं, सारखं अडवायचं, सारखं अडवायचं, सारखं अडवायचं.
पप्पांना सोडून जा वाटाना. हे बघा
तुझ्या माझे तुझ्या, चल तिकडे.
पप्पांना सोडून जा वाटाना.
चल
हे बघ्यावरचं प्रेम आहे का तिकडे पत्र्याची येण्याची भीती आहे?
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
चला.
अशा वेळी काय बोलणार नाही. ही फुलं मम्मीची. अरे बापरे. चला जाऊया. फायनिंगच.
नाही घेऊन येताय तुम्ही, अर्धिगांचे जाताय सारखं म्हणजे ना.
चला साहेब वसवस करतात, आम्ही आलेलो आहे वसवशी करण्यासाठी. आता कसा बसतोय बघा पटकन चटकन. नाही पिचका केला सर्वात मोठा बघ्या, लक्षात ठेव. बघू आ मग आ किती जी बाहेर काढली, गलम होते तुला, मला मान्य आहे. ये वल वल ये वल ये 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 ये, अरे येत होता ये. आहा अल्ला
नाही नाही, मी चालले, मी जाते, मी जाते.
अण्णा
तू तुझ्यापाशी गेलायस ना, जाऊ का मी? जाऊ का मी? जाऊ त्याच्यापाशी?
भुका लागल्या त्याला मग.
येळभर नसतोय ना तुझ्यापाशी. चल मग आपण दोघं जाऊ.
शंगे
ये इथं.
अगं बाप रा बाप गेला बापांकडं. चला फ्रेश हो आता. समजलं का तुम्हाला गाईज काय हे चाललंय? तुम्ही समजलं का? तू एकटाच का, मी पण बसणार. माकड तोंड्या, तुला एकट्यालाच आहे वे कूलर, आम्हाला नाही वे. शेपूट घालून काय उपयोग आहे? हां आता जे जे बळ्या हे करून ते करून पाय वर करून एकटा बसला कूलर खाली, मस्त मस्त गार गार. आणि आम्ही कुठं जायचं? हो बस बस बस. हा चला
संपवा लागणार
लय दिवस झालं.
हे आणलं का टाकलं आणलं ना.
चला जेऊया. आज आहे दोडक्याचं कालवण आहे गाईज, चपाती, कांदा स्पेशल भाजी, चिगळची भाजी खायची. अरा अरा अरा, काय सांगायचं, रिॲक्शन बघू शकता.
बिना औषधाची, बिना फवारण्याची, बिना ह्याची रानातली भाजी आपली. मग खायला शिका जरा, शिका.
चला बंद करूया.
हा,
आणि भात कसला दाखव. अरे बापरे, मसालेदार भात. मग सुट्टी नाही बाप्पा, आज काय दाबून खाणार.
शेवाळ्या येते अजून
आणि शेवाळ्या चालू आहेत वर, बघू शकता.
शिजते का?
चला चला काय ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक बाय गाईज.